दोन हजारपेक्षा जास्त यू पी I ट्रान्झॅक्शन्सवर G S T लागणार आहे. ही अफवा सध्या सोशल मीडियावर प्रचंड वेगाने पसरते आणि अनेक लोक चिंतेत आहेत. पण या चर्चेच्या मागे नेमकं सत्य काय आहे, चला संपूर्ण समजूया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. चला मग पहिले जाणूया यू पी आयबद्दल. दोन हजार सोळामध्ये भारत सरकारने डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत unified payment interface U P आयला सुरुवात दिली. उद्देश स्पष्ट होता, देश कॅशलेस करायचा आहे आणि लोकांना सीमलेस, इन्स्टंट आणि फ्री पेमेंट सर्व्हिस द्यायची. त्यासाठी सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललं. Merchant discount rate M D R पूर्णपणे शून्यावर आणली. म्हणजेच ग्राहक आणि दुकानदार दोघांनाही कोणताही ट्रान्झॅक्शन चार्ज भरावा लागणार नाही. याचा परिणाम असा झाला की भारतात यू पी आयचा वापर वाढला. आज भारतात दररोज चाळीस कोटीहून अधिक यू पी I transaction होतात, तेही पूर्ण निशुल्क. आता जाणूया की अफवा कसली उडली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये एक सोशल मीडिया पोस्ट व्हायरल झाली. दोन हजारपेक्षा जास्त यू पी I ट्रान्झॅक्शन्सवर G S T लागणार आहे. या अफवेमुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि संताप दिसून आला. यावर अर्थ मंत्रालयाने त्वरित स्पष्टीकरण दिलं. यू पी आयवर कोणताही जी एस टी लागू नाही आणि सर्व ट्रान्झॅक्शन सध्या जशा आहेत तशाच टॅक्स फ्री राहणार आहेत. जरी U P I transactions tax free असतील तरी सरकारचं लक्ष पेमेंट ॲग्रिगेट कंपनीजकडे वळलं आहे. माहितीनुसार रेझरपे, बिल डेस्क, सी सी ॲव्हेन्यू यासारख्या पेमेंट ॲग्रिगेटर्सवर, विशेषतः डेबिट क्रेडिट कार्ड्सवर दोन हजारपेक्षा कमी रकमेच्या ट्रान्झॅक्शनसाठी अठरा पर्सेंट जी एस टी लागू करण्याचा विचार सुरू आहे. जर हा प्रस्ताव लागू झाला तर सरकार थेट ग्राहकांवर टॅक्स लावणार नाही, पण हे ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्म्स आपल्याच खर्चात बदल करू शकतात, ज्याचा परिणाम इनडायरेक्टली आपल्यावरच होऊ शकतो. नेमकं काय लक्षात ठेवायला हवं आपण? सध्या यू पी I transactions पूर्णपणे टॅक्स फ्री आहेत. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की दोन हजारपेक्षा जास्त रकमेवर कोणताही जी एस टी नाही. मात्र फ्युचरमध्ये पेमेंट प्लॅटफॉर्म्सवर लागू होणाऱ्या जी एस टीमुळे ट्रान्झॅक्शन चार्जेस वाढू शकतात. आमचा सल्ला आहे की अफवा पसरवण्याऐवजी व्हेरीफाईड सोर्सेसवर विश्वास ठेवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.